शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार, करुणी तू
मिसळ आपल्याला आणि पाव बघू शकतात किती मोठा पाव आहे आणि अनलिमिटेड आहे. त्या पूर्ण ही आहे तुरे फॅमिली.
मांडूनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार.
तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजले 5 आणि आम्ही निघालेलो आहे जेजुरीला जायला. तर खरं तर आपण एवढेच जण नाही आहेत, तर खूप लोक आहेत. यांच्या इथे देव असतात, बायकोच्या इथे ते देव तुम्ही बघितले असेल पहिले कुठल्या तरी ब्लॉगमध्ये वगैरे. तर त्यांची आता देव घेऊन आपण चाललेलो आहे जेजुरीला. त्यांची सगळी मंडळी आता येतील, बस केलेली आहे, तर बसने आपल्याला जायचं आहे जेजुरीला. तर आता आपण पॅकअप झालेला आहे आपला, तर आता जाऊया, भेटूया त्यांना बसच्या इथे आणि जेजुरीला निघूया. तर पिल्लू पण झालेला आहे रेडी, बायको पण रेडी आहे. तर निघूया आता आपण जेजुरीला जाण्याकरता. टॉकीज जवळ आणि टॉकीजच्या इथे येऊन थांबलोय. आता इथं बस येईल, आपल्याला पिकअप करेल आणि नंतर आपण जेजुरीकडे निघू. समोरूनच येते बस. आता बसमध्ये बस, आता ही आहे बस, याच्यामध्ये बसू आम्ही, तर निघूया. बाकी सगळे यांची तुरे फॅमिली असेल याच्यामध्ये. फायनली आता मस्त असा उजाडलेला आहे आणि समोरची लाइटिंग बघू शकता इथं. इथे अनलिमिटेड मिसळ आहे. तर आता इथं नाश्ता वगैरे करूया. I love मिसळचा बोर्ड देखील आहे, म्हणजे फेमस आहे मिसळसाठी. आता नाश्ता वगैरे करूया इथे आणि नंतर मग आपण डायरेक्ट आपल्या जेजुरीमध्ये. काय बाबा, मस्त, कसा वाटला प्रवास? <laughs> आता सगळे उतरतील तर नाश्ता वगैरे करू आणि नंतर मग पुढे निघू. तसे महाराजांचे दर्शन होतात, सुंदर अशी मूर्ती महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मयुरी मिसळ, मयुरी स्पेशल मटकी, दही मिसळ, मटकी मिसळ आणि इथे टीप देखील एक मिसळमध्ये जसे प्रेम वाढते तसे 40 रुपये देखील वाढतात. एक्स्ट्रा लागतो. तर आता आले मिसळ आपल्याला आणि पाव बघू शकतात किती मोठा पाव आहे आणि अनलिमिटेड आहे पूर्ण. आता रस्सा वगैरे येईल, रस्सा यायचा बाकी आहे, फक्त चिवडा दिलाय तो सर. आणि बघू शकता पूर्ण ही आहे तुरे फॅमिली, सर्व तुरे फॅमिली आहे. तुरे फॅमिलीचे देव घेऊन आले आणि हे आता बालडी भरून रस्सा आलेला आहे आपल्याला. बघू शकताय रस्सा, मटकी आणि चिवडा वेगळा वेगळा दिलेला आहे सगळा. <laughs> मटकी पण एक्स्ट्रा दिलेली आहे वेगळी. काय माहिती. तर करूया इथे नाश्ता वगैरे आणि नंतर मग डायरेक्ट भेटूया आपण Jejuri मध्ये आपल्या. तर मित्रांनो आता मस्त की नाश्ता वगैरे झाला, मिसळ पाव वगैरे झालाय खाऊन आणि मस्त अशी पेटपूजा झाली. तर आता निघूया, सगळी मंडळी वॉशरूमला वगैरे जाऊन आता निघतायत. तर आता निघूया आपण आपल्या Jejuri कडे. आता जे दिसतात ना ते आहेत आपले देव, तुऱ्यांचे देव. आणि आता आपण निघालोय परत Jejuri कडे, प्रवास चालू केलाय. फायनली आता आपण पोहोचलेलो आहे Jejuri च्या गडाच्या इथे खाली पायथ्याशी. तर आता इथे आपण बस लावायची आहे पार्किंगला. बघा आता आता काम वगैरे चालू आहे वाटतं. तर हा आहे Jejuri गड आणि इथं आपल्या इथं बस इथे पार्किंग करू आणि इथून आपण चालत जाऊया वरती. तर बघू शकता हा आहे प्रवेशद्वार. तर इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. आता पहिले आपल्याला नंदी महाराजाचं दर्शन करतो इथून आणि इथून नंदी महाराजाचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला इथून हा प्रवेशद्वार आहे, इथून आपल्याला वरती जायचं आहे.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
सगळेजण बहुतेक इथून असे उचलून वगैरे घेतात पाच पायरी.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
येऊ का नाही उचलून तुला इथून? हा, किती सगळी मंडळी अर्धी पुढे आहेत, अर्धे मागे आहेत.
सोन्याची तुझी Jejuri देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी Jejuri देवा मल्हारी तू राजा.
आता इथून खूप अशी चढण आहे जरा, पूर्ण अशी उभी चढण आहे. आता आपण मेन जी कमानी आहे ना वरती मुख्य द्वाराजवळ आलेलो आहे आपण. मध्ये आपण एंट्री करूया. पूर्ण पाऊस देखील आहे. येळकोट येळकोट, जय मल्हार.
देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार. देवा तूच मल्हार, उधली तो देवा भंडार, करुणी तुझा
तर फायनली आता आपण Jejuri गडावरती पोहोचलेलो आहे. समोर बघू शकताय
वाजवी तो देवा संबळ, मांडुनी तुझा गोंधळ, शिवशंभूच अवतार, देवा तूच
Jejuri मंदिर. पण आता पाऊस पडला आणि पाऊस पडला त्याच्यामुळे खालची हळद पूर्ण अशी ओली झाली आहे आणि पाय स्लिप मारतोय.
अवतार, देवा तूच
फास्ट चालताना पूर्ण एकदम चिकट झालेलं आहे. तर आता ही आहे दर्शनाची लाईन. तर आता पहिले जाऊया आपण दर्शनाला, नंतर बाकीचा कार्यक्रम. पहिले दर्शन करून घेऊया आपण. ही खूप फिरून फिरून चाललेली लाईन, बाकी सगळी आपली मंडळी पुढे आहेत. आणि खाली बघू शकता पूर्ण हळदीचा चिखल, पूर्ण चिखल चिखल झालेला आहे. पाय पूर्ण असा स्लिप होतोय. देवस्थानाची इथे येतो, पण त्यांना देवस्थानाच्या इथे बघू शकताय ते घाण आणि खूप सारे दुर्गंध आहे. देवाच्या बाजूला इतकी दुर्गंध म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या खरोखर देवस्थानांकडे देखील लक्ष देखील व्यवस्थित नाही आहे. कारण का आता आपण बाहेर वगैरे गेलेलो, कित्येक ठिकाणी बाहेर बघितलं तर बाहेर खूप चांगले चांगले साफसुथरता असते, पण आपल्याकडे खूप म्हणजे खूप वाईट अवस्था आहे. इथे लाईन आहे आणि हा आपला मंदिराचा व्ह्यू दिसतोय पूर्ण. एलकोट एलकोट जय मल्हार. आता आपण जाऊ दर्शन करण्यासाठी. ही आहे दर्शनाची रांग. एलकोट एलकोट जय मल्हार. फायनली आता दर्शन वगैरे झालेलं आहे, भंडारा वगैरे उठलेला आहे आणि इथून आता जस्ट आम्ही दर्शन करून बाहेर पडलोय. तर आता बघूया आता आपली मंडळी कुठे आहेत. खूप मस्त असं दर्शन झालेलं आहे, सुंदर दर्शन झालं आहे. तर आता आपण शंकराच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. कुठं आले? तर आतमध्ये आता दर्शन करून आपण बाहेर आलोय. आता या साईडला आपल्याला ते बसून तळी भरली जाईल, ते देखील आता कार्यक्रम करायचा बाकी आहे. आणि बघूया आता मंदिराचा कळस असा मस्त दिसतो एकदम. तर इथं अशा प्रकारे तळी भरतात.
येलकोट येलकोट सदानंदाचा. फायनली मस्त आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता फोटो वगैरे पण काढून झालेले आहेत. तर आता आम्ही खालच्या प्रवासाला निघतो, आता खाली निघतोय. खूप मस्त असं दर्शन झालं आणि यांचा देवाचा देखील कार्यक्रम पूर्ण झालेला आहे, अभिषेक वगैरे. तर आता खालच्या दिशेने निघूया आणि आपला जरा ड्रोन फ्लाय करूया आणि ड्रोनमध्ये कसा व्ह्यू येतोय तो देखील एन्जॉय करूया. तर आता आपण निघताना आपण पश्चिम दरवाजातून आलोय. पश्चिम दरवाजा आहे बानुबायाचं मंदिर आणि इथे काय बानुबाया मंदिर. फायनली मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही पूर्ण खाली देखील उतरलोय. आता पुढचा कार्यक्रम काय असणार आहे, पुढे काय करायचं आहे ते बघूया आता खाली जाऊन.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी Jejuri देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी Jejuri देवा मल्हारी तू राजा.
आपण दर्शन वगैरे करून आलोय आणि आमची बस पडली बंद, जरा झाले ब्रेकडाऊन, क्लचचा काहीतरी इश्यू येतोय, तर त्याच्यामुळे आपले ड्रायव्हर आणि काही मंडळी आपली बघतायत बसची सेटिंग काहीतरी करायची. आणि या साईडला तोपर्यंत आपण घरून डबे वगैरे आणलेले, तर आपली मंडळी अर्धी इथे बसले आहेत, अर्धी इकडे बसलेले आहेत सगळे जेवायला. घरून डबे वगैरे घेऊन आलेले होते. तर आता इथे जेवतील वगैरे, तोपर्यंत आपली बस रेडी झाली का निघूया मग आपल्या परतीच्या प्रवासाला. तर बघूया आता किती टाईम लागतोय बस रेडी व्हायला. प्रत्येकाचा मेनू आहे. तुमच्याकडे काय मेनू आहे? मटकीची भाजी आणि बटाटा सगळ्यांकडेच आहे. भाकरी पाहिजे का कोणाला? भाकरी
पप्पा मी जायला बसमध्ये येते का? मी बसमध्ये चाललाय.
जा, भाकरी दिलं आपण. आमच्याकडे पण काय बटाट्याची भाजी आहे आणि काय राणी ठेसा आणि थेपले आणले. <laughs> थेपले आणलेले ना तुम्ही? इकडे पण बसले आहेत सगळे. तर मस्तपैकी वनभोजन चाललंय. तर जेवण वगैरे झालं, गाडी चालू झाली का निघू आपण. सदानंदाचा.